बाळा, देव निरंतर तुमची काळजी घेत आहे याचा तुम्हाला अधिक प्रत्यय येणार आहे. तुम्हाला अनुभव येणार. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. या संदेशातून तुम्ही ते प्राप्त कराल जे तुमचे मन इच्छित आहे. तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्हाला जरी वाटत असेल की हा नुसता एक ऑनलाईन आलेला संदेश आहे, पण हे ऐकल्याने तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाण्यासाठी मार्ग सापडणार आहे. देव तुम्हाला मदत करत आहे. तुमच्या मदतीसाठी देव कुठले ना कुठले मार्ग शोधतात. त्याचप्रमाणे हा एक मार्ग आहे जो तुमच्यापर्यंत पाठवला आहे. देव तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठले न कुठले माध्यम वापरत आहे. त्याचप्रमाणे आज या संदेशाच्या माध्यमातून देव साक्षात स्वतः तुमच्यापर्यंत आले आहे. देवाकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार जोपर्यंत तुम्ही करत नाहीत तोपर्यंत देवाची साथ तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हालाही देवाची साथ मिळवायची असेल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. बाळा, तुमच्या कुटुंबाची काळजी देव स्वतः घेत आहेत. तिथपर्यंत तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुम्ही जिथपर्यंत नामस्मरण करत राहा तिथपर्यंत स्वामी तुमच्या पाठीशी असणार आहेत. स्वामींवरती विश्वास ठेवा, कारण स्वामी आपल्या प्रिय भक्तांना कधीच एकटे सोडत नाही. ज्यावेळी हरतो मी संकटाला तेव्हा सावरता तुम्ही मला. जेव्हा चालतो अंधारातून तेव्हा दाखवता वाट तुम्ही मला. सूर्य म्हणून जेव्हा वाहू लागतो दुःखात तेव्हा तुम्हीच मला दाखवता निवारा. जेव्हा वाहता अश्रूंचे पाठ तेव्हा तुम्हीच दाखवता मला जगण्याची वाट. जेव्हा पडतो खाली मी थकून हरून तेव्हा तुम्हीच घेता मला मांडीवर उचलून. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. मी आज तुला सांगत आहे बाळा, ते लक्ष देऊन ऐक. मला शोधण्याचा तू प्रयत्न करू नकोस, कारण मी तुझ्या अंतःकरणात आहे. फक्त मला मनापासून हाक मार, मी तुझ्या समोर येईल.
मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. वारा मीच, पाणी मीच, आकाशही मीच, गाणगापुरात मीच, गरुडावर मीच, कैलासावर मीच, सगळीकडे मीच आहे बाळा. आणि मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, चांगल्या मार्गाला लागेल आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. आपण दररोज सकाळी उठल्यानंतर भगवंताचे, ब्रह्मांड नायकाचे स्मरण करायचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या तर भगवंताचे स्मरण करावे. आणि स्मरण करताना असं नाही की तुम्ही तासन तास एका जागीच बसावे. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, चालता, बसता, उठता, फिरता तुम्ही स्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. तुझे सर्व संकटे आता मी दूर करणार आहे. तुझ्यासमोर हा संदेश येणे म्हणजे निव्वळ योगायोग नसून हा साक्षात स्वामींनी पाठवलेला एक आशीर्वादरूपी संदेश आहे. स्वामींचे प्रेरणादायी विचार तुमच्या कानावरून जरी गेले तरी तुम्ही खूपच भाग्यवंत ठरता. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. जीवनात प्रत्येक माणसाला संघर्ष हा करावाच लागतो, समस्यांना सामोरे जावेच लागते. परंतु या सर्व समस्यांच्या मध्यभागी एक गोष्ट जी आहे, जी आपल्याला उभे राहण्यासाठी, पुढे जाण्यासाठी ताकद देत असते, ती म्हणजे आपली श्रद्धा, आपला स्वामींवर असलेला विश्वास. स्वामींवर श्रद्धा ठेवणे म्हणजे आपल्या जीवनातील सर्वात मोठी शक्ती. ज्या क्षणी आपण मनातून देवावरती विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला जाणवते की आपण एकटे नाही आहोत, आपला देव आपल्या बरोबर आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. संघर्षाच्या काळात देखील हा विश्वासच आपल्याला आधार देतो. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा. काही वेळा जीवनात असे प्रसंग येतात जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे हरलेले मानतो. आपण परीक्षांचा काळ असतो तो, पण स्वामी म्हणतात की जो संघर्ष करतो त्यालाच मी मदत करतो. त्यामुळे आपल्यासमोर कितीही मोठे संकटरूपी वादळ आले तरी खचून जाऊ नका. खंबीरपणे तुम्ही एक एक पाऊल पुढे टाका. मनामध्ये हा विश्वास ठेवा की माझी स्वामी आई माझ्या पाठीशी आहे.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जीवनात अशा कित्येक वेळा आहेत की आपली विश्वासाची परीक्षा घेतली जाते, परंतु या परीक्षांचा उद्देश आपल्याला पराजित करणे असा नाही, तर आपल्याला अधिक मजबूत, कणखर बनवणे. आपण आपल्या जीवनाचे खरे मार्गदर्शक असतो. आपले मार्ग कधीच सरळ नसतात, त्यात चढ उतार असणारच, अडचणी असणारच, पण त्याच मार्गात स्वामी आपल्याला योग्य दिशेने चालायला शिकवतात. जर तुमचाही या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश कमीत कमी 10 जणांना शेअर करा. बाळा, आपल्याला फक्त आपल्या कर्मावरती लक्ष द्यायचे आहे. स्वामी माऊली आपल्याला योग्य दिशा ती दाखवणारच. त्यांची दिशा समजून घ्यावी लागेल. कधी कधी आपण आपल्या अहंकारातून जातो आणि आपल्या अंतरात्म्याच्या आवाजाकडे दुर्लक्ष करतो. ज्या क्षणी आपला तो आवाज ऐकायला शिकेल त्या क्षणी जीवनातील सर्व स्वप्ने, सर्व प्रश्न सोपी होऊन जातील. स्वामींवर श्रद्धा ठेवणे म्हणजे केवळ हातावर हात ठेवून बसणे नाही, तर नवीन कर्तव्य पूर्ण करण्यासाठी तत्पर असणे. स्वामी देखील त्यांनाच मदत करतात जे स्वतःला मदत करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.